Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
पाणी कपात पण केली आणि लाईनचं फुटेज वगैरे बरेचसे प्रश्न आहेत. पण केडगावला जो मेन प्रश्न आहे म्हणजे पाच वर्ष आले आम्ही जो ड्रीम सिटीचा विषय, केडगावला पाणी येताना ड्रीम सिटी म्हणून प्रोजेक्ट आहे, तर त्याला अनधिकृतपणे भाजपच्या कार्यकाळात बाबासाहेब वाकळे महापौर होते, त्यावेळेस पाणी कनेक्शन दिलं. त्याच्यानंतर आमची सत्ता आली, त्यावेळेस पण भरपूर तक्रारी केल्या, पण कुणी काय नेते बघायला आलं नाही. पण त्याबरोबरच केडगावमध्ये अजून असे बरेचसे हॉटेल आहेत मोठाले मोठ्या लोकांचे. आयुक्त साहेब आत्ता जावळे साहेब होते, त्यांना पण वेळोवेळी सांगितलं तुम्ही जे पाणी गोरगरिबांचे कनेक्शन पहिले कट करायला येते, ते जे मोठ्या लोकांचे हॉटेल आहेत चालू, पाच पाच हजार लोक जेवण करते, त्यांना अनधिकृतपणे पाणी आहे. तिथं आमचे महापालिकेचे कर्मचारी लोकांचे अनधिकृत कनेक्शन पहिल्यांदा तोडायला येते, मग यांच्या हॉटेलला पाणी कसं चालू आहे? तरच यांना विचारायचं.
हा, पा पाणी बरं का, ऐका ना.
ते निकम साहेब म्हणते लेखी तक्रार द्या, लोकांचे कनेक्शन अनधिकृत लगेच तोडायला येता तुम्ही.
बरोबर आहे नगरसेवकाची.
तुम्ही जर केलं नाही तर मी लोकांना प्रायव्हेट माझा हे लावून लोकांना कनेक्शन चार चार कनेक्शन देईन प्रत्येक घरात. हे तुमचा विषय, आम्हाला ते पण करता येते.
न त्या.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी Nagar News twenty फोरला सबस्क्राईब करा.